श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आजकाल पैशाशिवाय काहीच होत नाही. जिकडे पैसा तिकडेच माणसे धावत असतात. जो पैसेवाला आहे त्याला मान. माणूस हा पैसा कमवण्यासाठी काहीही करायला तयार होतो, हे सत्य आहे. कारण काळ बदलला आहे, पैसा हेच जीवन झाले आहे आणि आताच्या आर्थिक परिस्थितीमध्ये तो कमवणे एवढे पण सोपे नाही आहे. समाजात खूपच विषमता आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे ठेवायला जागा नाही आणि ज्याच्याकडे नाही त्या गरीब बिचाऱ्यांना कमवण्यासाठी जीवाची पराकाष्ठा करावी लागते. ज्या माणसाजवळ पैसा नाही मग तो किती पण गुणवान असेना त्याला किंमत नसते. जर तुम्हालाही असे वाटत असेल आपल्याकडेही खूप पैसा असावा, आपणही वैभव अनुभवावे आणि आपली सर्व स्वप्ने पूर्ण व्हावीत, तर स्वामींचा हा मंत्र तुम्ही स्वतः मंत्र जप करू शकता आणि तुमच्याकडे पुरेसा वेळ नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये लावून ऐकू शकता. कारण मनुष्याला नुसतेच कष्ट नको, त्याचबरोबर नशिबाचीही साथ हवी. कारण जिथे नशीब साथ देत नाही तिथे कितीही मेहनत केली तरी आपल्याला हवे तेवढे धन किंवा यश मिळत नाही. आपल्या नशिबाला सर्वोच्च शिखरावर नेऊन ठेवायचे असेल, आपल्या आयुष्यातील सर्व संकटे संपवायचे असतील, आपण यापूर्वी जे काही पापकर्मे केली असतील त्या पापकर्मांना जाळून नष्ट करायचे असेल तर सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे स्वामींचे नामस्मरण जप करावे. यासाठी तुम्हाला काहीच अवघड व्रतवैकल्य, कठीण नियम किंवा पैसा खर्च करायची गरज नाही किंवा कोणतेही विशेष उपाय करण्याची गरज नाही. तुम्हाला जर तुमच्या दैनंदिन कामातून अजिबातच वेळ मिळत नसेल तर तुमच्या मोबाईलवर हा फक्त मंत्र वीस मिनिटे लावून ठेवायचा आहे. मग बघा तुमच्या जीवनात रहस्यमय गोष्टी घडण्यास सुरुवात होईल. कारण जेव्हा पण आपण खऱ्या मनाने स्वामींना हाक मारतो तेव्हा स्वामी आपल्या भक्तांचे सर्व दुःख क्षणात दूर करतात. कारण स्वामी हे मूळ पुरुष आहेत. त्यांना तुमचे कष्ट सांगा, संकटे सांगा, ते त्यावर त्वरित उपाय करून आपल्याला त्या दुःखापासून दूर करतात. जेव्हा तुम्ही मोबाईलवर हा मंत्र लावून ऐकाल तेव्हा तुमच्या दुःखाचा तो शेवटचा दिवस असेल. हा मंत्र धनाला आकर्षित करतो. हा मंत्र स्वामींचा मूळ मंत्र आहे. स्वामी या मंत्राद्वारे अपार धन आपल्याला देतात. जर तुमची मोठ्या घराचे स्वप्न असेल, तुमचे स्वप्न पूर्ण होईल. तुम्हाला मुलांना उच्च पदस्थ करण्यासाठी चांगली शिक्षणाची सोय करायची असेल तरीही हा मंत्र अतिशय उपायकारक आहे. या मंत्रामुळे चारही बाजूने धन आपल्याकडे आकर्षित होते. आपल्याला छोट्या छोट्या दैनंदिन गरजांसाठी काळजी करायची गरज नसते. कारण बघा, जेव्हा आपण आर्थिक अडचणीत असतो तेव्हा सर्वात परिणाम कोणावर होत असेल तर तो मनावर. आपले मन अस्थिर होते, आपल्याला काहीच मार्ग सुचत नाही आणि हताश निराश होतो आपण.
परंतु घाबरू नका, हीच तर स्वामींची आपली घेतलेली परीक्षा आहे. आणि या कठीण काळातही आपण स्वामी नामस्मरण सोडले नाही, स्वामींवरची श्रद्धा कमी होऊ दिली नाही, अखंड स्वामी जप मंत्र करत असाल तर तुम्ही स्वामींच्या परीक्षेत पास झालाच म्हणून समजा. आणि मग अशा भक्तांना स्वामी काहीही कमी पडू देत नाहीत, त्यांच्यावर धनाची उधळण करतात, त्यांचे दुःख नष्ट करतात. इतकी स्वामीनामात जादू आहे. हे नाम नुसते जरी आपल्या ओठांवर आले तरीही आपले कल्याण झालेच म्हणून समजा. तर मंडळी, जसे स्वामी आपल्या सर्व भक्तांना सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, हे अगदी खरं आहे. स्वामी सोबतीला असले तर आपल्याला भिण्याची काहीच गरज नाही. स्वामी आपले रक्षण करणारच आणि तुमच्याही आयुष्यात हसू हे फुलेलच. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया.
ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया.
ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया.
ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्.
ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्।
ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया.